अंबाजोगाई तालुक्यातील पूस जवळगाव परिसरात बिबट्याने एका शेळीचा फडशा पाडल्यानंतर बिबट्या थेट ममदापूर पाटोदा माकेगाव शिवारात संध्याकाळी रस्त्यावर बिबट्याने दर्शन देताच या परिसरातील शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले. विशेष म्हणजे सध्या ऊसाची लागवड तसेच इतर हंगामी पिकांना पाणी देण्यासाठी शेतकरी रात्रभर शेतातच असतात. काल या परिसरात बिबट्या आला म्हणताच माकेगाव परिसरात रवी देशमुख यांच्या शेतात ऊस लागवडीचे काम सुरू होते. अवघ्या 100 फुटावर दोन बैल झाडाला बांधलेले होते. त्यापैकी एका बैलाचा बिबट्याने फडशा पाडल्याची घटना घडली. या घटनेची माहिती समजताच पुन्हा शेतकऱ्यात भीतीचे वातावरण पसरले असल्याचे समजते. ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून बिबट्याने प्रवास केला त्या शेतातील पायाचे ठसेही उघडपणे दिसत आहेत. या घटनेमुळे कोणीही शेतकरी शेतात जायला धजावेना झाल्याचे समजते. या बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी शेतकऱ्यातून होत आहे. तालुक्यातील शेतकरी सध्या हवालदिल झाल्याने या प्रकरणात महसूल खात्याचे उपजिल्हाधिकारी, तहसीलदार यांनी तातडीने वन विभागाशी संपर्क करून पुढील कार्यवाही करायला लावणे अपेक्षित असताना वरिष्ठ अधिकारी सध्या तरी हाताची घडी तोंडावर बोट ठेवत गप्प असल्याचे दिसते. सोशल मीडियावर चर्चा होताच ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा यांनी या संदर्भात माहिती शेअर केली. ते म्हणतात, रात्री वन विभागाची टीम माकेगाव परिसरात, ममदापूर परिसरामध्ये पाठवली आहे. आत्ताही ती टीम तिकडेच आहे. बिबट्या जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यासाठी यंत्रणा प्रयत्नात आहे. फडशा पाडलेल्या बैलाचा पंचनामा करण्यासाठी निर्देश देण्यात आले असून मदतीसाठी त्याचा फायदा होईल. लोकप्रतिनिधीप्रमाणे महसूल प्रशासनातील अधिकारीसुद्धा तेवढेच सतर्क व्हावं असावयास हवेत, अशीही अपेक्षा शेतकऱ्यातून व्यक्त केली जात आहे.